वादग्रस्त वक्तव्य प्रकरणी रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई होत नसल्यानं एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी सरकारला कारवाईसाठी पाच दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करा, अन्यथा आतापर्यंतची सर्वात मोठी रॅली घेऊन मुंबईला येणार असा इशाराच जलील यांनी दिलाय.
महाराष्ट्राची सरकारला पाच दिवसाचा टाइम देतो. या पाच दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहासमध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे.
आणि यानंतर आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतो इम्तियाज जलील यांनी खरं तर अतिशय गंभीर असा इशारा सरकारला दिला आहे.
अ, वर्षा, अ, काही अ, दिवसांपूर्वी आपण बघितलं तर रामगिरी महाराजांनी एक वक्तव्य केलं होतं, ज्यावरून वाद झाला.
हम्म.
अ, देशभरात त्यांच्यावर तब्बल अठ्ठावन्न गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एवढे गुन्हे दाखल होऊन देखील जर त्यांच्यावर कारवाई होत नसल्याने आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा काल इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलाय. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सरकारला पाच दिवसाचा अल्टिमेटम देतोय.
हम्म.
या पाच दिवसात रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्रभरातील स- वेगवेगळे जिल्ह्यातून आणि अ, वेगवेगळ्या भागातून सगळे आमचे कार्यकर्ते असतील किंवा अ, मुस्लिम समाजातील का संघटना असतील, या सगळ्यांना घेऊन आम्ही मुंबईला धडकणार असल्याचा इशारा अ, इम्तियाज जलील यांनी दिलेला आहे. अ, तारीख अजून निश्चित झालेली नाहीये, मात्र पाच दिवसाचा त्यांनी वेळ दिलेला आहे. या पाच दिवसात काय होतो, अ, सरकार कोणती भूमिका घेतो आम्ही पाहणार आहोत, अन्यथा अ, थेट मुंबईला धडकणार आहोत आणि सरकारला याचा जाब विचारणार असल्याचं इम्तियाज जलील म्हणाले आहे. त्यामुळे आता अ, जो अ, रामगिरी महाराजांच्या वक्तव्यावरून अ, मा- मागच्या महिन्यात ज्या पद्धतीने सगळं राजकारण झालं, अ, बराच अ, आरोप प्रत्यारोप झाले, आता हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत येण्याची शक्यता आहे.
हम्म.
वर्षा.
निश्चितच मोहसिन, या सगळ्या घडामोडींवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.